नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण मते. मित्रांनो, तर आता तुम्हाला तुमचं मतदान कार्ड घर बसल्या डाउनलोड करता येणार आहे. फक्त दोन मिनिटांमध्ये तुम्ही तुमचं मतदान कार्ड मोबाईलमधून डाउनलोड करू शकता. तर ते कसं करायचं याची जी ए टू झेड माहिती आहे ती आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट्स तुम्हाला भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मतदान कार्ड डाउनलोड करण्यासाठी सगळ्यात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील प्ले स्टोअरमध्ये यायचं आणि सर्च बारमध्ये सर्च करायचं वोटर हेल्पलाईन. सर्च बारमध्ये वोटर हेल्पलाईन सर्च केल्याबरोबर आपल्याला अशा प्रकारचं एक ॲप दिसेल. ते ॲप इन्स्टॉल करून घ्यायचं. इन्स्टॉल केल्यानंतर हे ॲप ओपन करायचं मित्रांनो. ओपन केल्यावर आपल्याला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर वोटर हेल्पलाईन हे ॲप सरकारचं आहे मित्रांनो. याच ठिकाणून तुम्हाला तुमचं मतदान कार्ड हे डाउनलोड करता येणार आहे. तर ओपन केल्यावर आपल्याला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर या ठिकाणी सगळ्यात आधी तुमचं अकाउंट असणं गरजेचं आहे. जर ऑलरेडी अकाउंट असेल तर डायरेक्ट तुम्ही तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून लॉग इन करू शकता. जर अकाउंट नसेल, तुम्ही पहिल्यांदाच या ॲपमध्ये आला असाल तर मित्रांनो न्यू युजर म्हणून खाली एक ऑप्शन दिला बघा, ते न्यू युजर या ऑप्शनवरती क्लिक करायचं. न्यू युजर या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर या ठिकाणी सगळ्यात आधी तुम्हाला रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर टाकायचा आणि सेंड ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक करायचं. मोबाईल नंबर टाकून सेंड ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा एक रजिस्ट्रेशन फॉर्म दिसेल. तर या ठिकाणी तुमची जी बेसिक माहिती आहे ती भरायची आणि तुमचं अकाउंट तयार करून घ्यायचं. सगळ्यात आधी तुम्हाला फर्स्ट नेममध्ये तुमचं जे पहिलं नाव आहे ते आधार कार्डवर जसं आहे तसं टाकायचं. त्याच्यानंतर खाली लास्ट नेममध्ये तुमचं आडनाव टाकायचं मित्रांनो आणि खाली यायचं. खाली एक पासवर्ड तयार करायचा, साधा सोपा पास ॲट the rate एक दोन तीन अशा प्रकारचा एक पासवर्ड तयार करायचा. तुमच्या मोबाईलवरती जो ओ टी पी आला आहे तो ओ टी पी टाकायचा आणि सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं. अशा प्रकारे तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं मित्रांनो, अकाउंट तयार करून घ्यायचं. अकाउंट तयार झाल्यानंतर आता आपल्याला होम पेजवर यायचं आणि लॉग इन करायचं आहे. त्यासाठी सगळ्यात आधी तुम्ही जो मोबाईल नंबर आता दिला होता तो मोबाईल नंबर टाकायचा, जो पासवर्ड तयार केला होता तो पासवर्ड टाकायचा आणि लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं. लॉग इन झाल्यावर आपल्याला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल मित्रांनो. तर या ठिकाणून तुम्हाला तुमच्या मतदान कार्ड संबंधीची भरपूर कामे करता येतात. याच्यामध्ये तुम्हाला नवीन रजिस्ट्रेशन करायचं असेल ते देखील करता येतं. तर या ठिकाणी तीन नंबरचा एक ऑप्शन दिला बघा, डाउनलोड ई इपिक, म्हणजे तुम्हाला या ठिकाणून मतदान कार्ड डाउनलोड करता येणार आहे. त्यासाठी डाउनलोड ई इपिक या ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्याच्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं नवीन पेज ओपन होईल. कधी विचारले की तुमच्याकडे मतदान कार्ड नंबर आहे का, तर पहिला ऑप्शन निवडायचा येस I have EPIC. त्याच्यानंतर तुम्हाला जो तुमचा मतदान कार्ड नंबर आहे तो मित्रांनो मतदान कार्ड नंबर टाकायचा आणि खाली सिलेक्ट स्टेट या ऑप्शनवरती क्लिक करून आपलं जे राज्य आहे महाराष्ट्र ते सिलेक्ट करून घ्यायचं आणि फेच डिटेल्स या ऑप्शनवरती क्लिक करायचं. संपूर्ण माहिती भरून फेच डिटेल्स या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमची जी माहिती आहे मतदान कार्डवरची जी माहिती आहे ती खाली दाखवली जाईल. संपूर्ण माहिती एकदा बरोबर आहे का ती चेक करून घ्यायची, तुमचीच माहिती आहे का ती चेक करून घ्यायची मित्रांनो आणि प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक करायचं. संपूर्ण माहितीमध्ये तुमचं नाव दिलेलं आहे, तसेच तुमचा जो पत्ता आहे तो देखील दिला आहे मित्रांनो, मोबाईल नंबर दिला आहे. संपूर्ण माहिती एकदा चेक करायची आणि प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक करायचं. प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती आणखीन एकदा ओ टी पी पाठविला जाईल, तो ओ टी पी टाकायचा आणि verify and download E E P या ऑप्शनवरती क्लिक करायचं. व्हेरीफाय अँड डाउनलोड या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमचं कार्ड आहे ते डाउनलोड होणार आहे. हे मतदान कार्ड मित्रांनो ई मतदान कार्ड आहे किंवा ई ई पिक आहे, हे तुम्ही प्रकारचं मतदान कार्ड हे तुम्हाला मित्रांनो डाउनलोड तर अशा प्रकारचं मतदान कार्ड हे तुम्हाला भेटणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या तुमचं तर अशा प्रकारची एक महत्त्वाची माहिती होती. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. तसं आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.